मस्त असं मी उडदाच्या डाळीचं घुटं बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. आता एवढी डाळ घेतली या, पहिल्यांदा पाणी गरम करायला ठेवणार आहे डाळ शिजाय घालायला.
अगदी बाणाच्या आज सकाळच्या परीच हे गुट बनवायची तयारी चालली. चहा पाणी पण चालला आयचा. रात्री उशिरा मेंढरा आली, बिराडा लवकरच आली होती.
पाणी चांगलं गरम असतोवर मी डाळ धुवून घेणार आहे. डाळ धुवायला बी जरा गरम पाणी घेतलं या, म्हणजे शिजन पटक्याने.
तब्येत काय म्हणते या? बरी आहे ना? <laughs>
पाणी चांगलं गरम झालं या, त्याच्यात डाळ टाकून घेते धुतलेली. आता डाळ शिजाय घालून त्याच्यावर झाकण ठेवते आणि दुसरी तयारी करून घेते तवर.
त्या साईडला त्यांचं बिराड आहे, आमचं इथं आहे. तर दोन्ही साईडला बिराडाच्या पाणी आहे, म्हणजे पाण्याचं खड्डं फुल पाण्याने भरले ते. दोन चुली बनवलं ते. तिकडं आंघोळाचं पाणी तापलं आणि इकडं स्वयंपाक चाललाय बाणायचा.
आता दूध गाळून ठेवायचं जरा त्या चुलीवर.
तर आज किसन इथं एकविरा देवीला पाया पडाय गेलाय. पोरं पण त्या संग गेल ते.
सगळी पोरं गेल्या त्या
इथला आपल्या संग पाहुण्याचा वाडा आहे, ठोंबरे पाहुण्याचा, त्यांची जत्रा आहे. तर त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये गेल ते टायलीमध्ये बसून.
पहिल्यांदा.
त्यांचा वाडा पण त्या डोंगराच्या साईडला आहे मागं आणि आमचं जरा पुढे आहे. तर जाता जाता त्यांची टायली दिसली, ट्रॅक्टर टायली चालली होती. तर ती म्हणली यायची का तुम्हाला एकवीरला? तर किसन आणि पोरं सगळे गेल ते. आता ते मेंढरा उठायच्या टायमाला येतील.
मिरच्या आता या तिखटीत.
मिरच्या पण पाहुणे आले ना.
हा
बाणाने मस्त बाकी जास्वंदीची फुलं आणून देवांचं पूजन करून घेतलं. बाणाई कुठे भेटली रे जास्वंदीची फुलं?
हे काय येतच होते त्या तिथं झाड आहे जास्वंदीची. गोट म्हणजे अगदी तिखटच झाल्यावर बारीक खायला लागतं झणझणीत केल्याच्या नंतर, त्यामुळे मिरच्या मी जास्तच घेतल्या ते. आता खडा मीठ घालून चांगलं वाटून घेते चरा चरा.
पोरं पण गेली ते आज देवाला. ते समोरचं जे डोंगर दिसतोय तिथं एकवीर आईची लेणी आहे, प्राचीन लेणी आहे. मस्त बाकी बाणायचं चाललंय आता. मिरची पाट्या वाट्यावर वाटून घ्यायची आणि बनवायचे कुठं सांगू नका कुठं. हा
हा केलंय गुटन, सांगू नका कुठं असेल. मिरची चांगली बारीक वाटून घेतली, आता लसूण त्यात वाटून घेते. मला नारळ काल देवांना फोडलेलं येतं.
अगदी थंड वारं इथं लागतं,
वाऱ्याने चुलीला पण जाळ चांगला जाळ फुकल्यावानी चाललाय.
मनाने चूल फुलती.
हा
दोन्ही चुली अगदी जोरात चाललेत आहे. इंद्रायणी नदी इथून जवळच आहे. अगदी बाणाने मस्त बाकी वाला खोबरा पण वाटून घेतला आणि मिरचीचा ठेचा पण वाटलाय. तर आता मस्त बाकी गुटं खायचं आणि मग निघायचं पुढं इंद्रायणी नदीच्या परिसरात. आज इंद्रायणी नदी पास करून पुढं जाऊ आम्ही.
अगदी राटा राटा शिजती. मऊ लुसलुशीत शिजली. आता खाली उतरून एका भांड्यात काढून घेते. आता आता कढई ठेवून घेतली, कढाई घालून घेते कुठं
सांगू नका कुठं
किंवा त्याला फोडणी द्यायची म्हणायचं, कढाईला घालायचं म्हणायचं.
गुटं घाल्यावर सांगित नाही ना कुठं.
हा ए कुत्रा येईल इकडे, कुत्रा येईल रे, बकरी बी बितेल त्याला. तेल चांगलं गरम झालंय, जिरीन मोहरी त्यात टाकून घेते. ते तडतडलं की हिंग टाकते चिमूटभर. आता मिरची, लसूण आणि त्यात मीठ हे वाटलेलं ते टाकून घेते.
चांगली मिरची तळून घेतली, त्यात हळद टाकून घेते. अर्धा चमचा धना पावडर टाकते. आता वाटून घेतलेला खोबरा टाकून घेते, वाला खोबरा. थोडीशी डाळ अशी व्हायच चिंगरून घेते जरा पाट्या वारट्याने. पाहिजे तेवढा मी रसा बनवून घेणार आहे आता.
गुट्ट खायला यावं, गुट्ट खायला या म्हणलं.
सांगू नका कुठं.
होय <laughs> गुट्ट खायला सांगायचं नाही कुठं, बरोबर आहे. हा होय आई,
तुम्हाला मस्त बरं आहे, बरं वाटत ना तुम्हाला?
होय यावं जरा आमच्या गुट्ट खायला तुम्ही. घातली घातली होय गोट्याचं म्हणलं
त्याचं ते आपलं पहिलं काय हम्म म्हण झाकण ठेवून घेते व्हायचं आता.
म्हणच आहे ना
येडा मारायच लागन वाड्यात, मग काय चहा पाणी,
वरती ना, एखादा मिळाळ बिळ जात.
मग काय झालं आता पाच मिनिटं नुसता कड आला की खाली उतरायचं त्याला.
किती वेळ लागेल तुझ्या कालवण? देवाला गेलेले कधी ते काय माहिती. त्यांना पण मस्त बाकी टायले गावले. तुम्ही नसते आडावले तर गेले असते वाटतं. काय
मग काय आता आम्हीच उभी केली, जातील येतील त्यात जाऊन आपली पटकेनी माघारी.
बरीच माणसं गेली ती.
हा बरीच होती, सहा पाच सहा सात आठ ती सगळी बिराडावर राहणारी माणसं असतात बहुतेक, आणि बाया होत्या काय.
झालं ना कुठं तयार?
आता कुठं झालंय तयार.
अहो भाकर भाजी असते ना.
हा आता खाली उतरून घेते आणि भाकरीला तवा ठेवून घेते पहिला, परत मेंढराला उशीर होईल.
अगदी मस्त बाकी बाणाने हे मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं उडदाच्या डाळीचं गुठ
त्याला आता कोथमीर नाही जरा, बरं ना, कोथमीर पेरली असती तर भारी वास आला असता गोड.
गोट्याचा ना.
हा
आय काय चाललंय काम?
काय आपण मोबाईल घेतली तर ते म्हणलं नीट तरी करावं तर गावलं नाही नीट करायला.
तिकडं रामदादाने मी पॉयनाडला गेलो होतो मच्छी आणायला. जरा बोंबील, सुकट, सोड, आंबाडी, वाकट्या, चवर हे आणले. या पोयनाडचं सुकट बोंबील हे म्हणजे एकदम चांगलं असतं म्हणून तिकडे गेलो होतो. तर चाललंय आयचं हे बोंबील चांगलं आहेत नाही,
बोंबील चांगले आहेत, पांढरे आहेत.
पांढरा शिपत बोंबील आहेत. हे बोंबील म्हणजे साडेसातशे रुपये किलोने आणले ते. काय ठिकाणी पाचशे रुपये किलोने भेटतात, पण ते ह्यात बराच फरक आहे. करा आहे
या बोंबलेच आहेत ना चांगले एकदम
एकदम पांढऱ्या तकिता
बारीक खायासारखे.
सगळं वशाट जाऊन आणले. या आम्ही त्यांच्या वावरात बसलो होतो रामदादाच्या, आणि मग त्यांना पण आणायचं होतं. तर मग सगळं आम्ही हे बोंबील सुकेट हे घेऊन आलोय. आणि आपल्या वाटचालीला बरं पडतं पावसा पाण्याचं. कालवणाला झालं अर्चना दोन दोन. आज काय पाणी तुम्हाला जवळ असल्यामुळं तुम्ही बरंच का आज काय काय तुला? होय, गोड्याची खोगीरं, गामोळी. होय, उरकलं का नाही भाकरीचं?
झालं आता.
आता देवकरी कधी येते काय माहिती.
काय म्हणतात देव करे करे त्यांना बारावी वाजता म्हणलं तरी त्यांची जत्रा आहे ना त्या पाहुण्यांची, त्यामुळे जरा उशीरच होईन आता.
बाणा तू गेली का नाही एकविरीला?
नाही बाबा, तिथं फाट्यावर हात जोडायचा आणि मोहर चालायचं.
नाही गेली
अहो इथं काहीतरी पाच बोटी का बोट इथं काय झालं.
हा ना?
हा इथं हे काय आता काल मेंढ्या गेलत्या का आपल्या?
हा तिथं दिसते रे जरा लिहि टाकं दिसते.
हा ही काय इथं टाक आहे एक विरायचंच आहे.
मावळ तालुक्यामध्ये दोन टाकवी आहेत नाही का?
हम्म एक आहे इथं माग आहे नाही मोर आहे, मोर आहे बाई, त्याच्या मोर आहे एक आहे ना.
कुठं? नाही नाही पुढे मोरे ते मोर ते मोठं टाकू आहे. आता जेवाय बसायचंय तर जरा मामाच्या बिराडावर बा नाही म्हणले कुठं देऊन येते.
जेवाय बसल्यात ना ती पण.
सांगायचं नसतं ना कुठं.
हा ना, नसतं सांगायचं.
हा <laughs> असं एकामेकाला कालवण कुलवण द्यायला लागतं. दोन बिराड चार बिराड असली की त्यांनी आपल्याला द्यायचं, आपण त्यांना द्यायचं, अशी म्हणजे पद्धत असते.
त्यांचं काय कालवण?
त्यांचं वालाच गोळ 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 म्हणजे ते बिन सोललेलं वाल भिजाय घातलेलं आखंड वाल.
वालाचं बिरड का गोळा म्हणजे? हा हा
ट्रॅक्टर आला ना,
देव देवावाले आले वाटतं.
आले वाटतं त्या. भारी कडक भाकर झाली
मस्त बाकीच्या
हराव भाजल्यामुळं. आत या या की जेवा तुम्ही का थांबताय? आ
काहीच राहिलं होतं उली सगळं. काय वाळलं ना आता, याला इळा नाही खुरपं नाही ना, तडा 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 मोडून.
नाही आता शिर होत नीट होत.
जेवाय बसतोय, जेवायला या. एकच नंबर आजचं कुठं झालं या, बरं झालं आणि कुठं
चांगलं झाले.
देवावरनं पण आता पोरं आली. सागरने काय आणलंय?
सागरने आणली गाडी.
आता त्या गाडीतच आता बिराड न्यायला भेटेल वाटतं आपल्याला.
बिराड त्या दोन दोन आणले ना, निम्म बिराड एका एका गाडीत, दोन गाड्यात एका गाडीत आणि दोन गाड्यात एका गाडीत.
होय
आणि आत्याचं बिराड न्यायचं आणि आत्याला नाही बरं, आत्याचं एका गाडीत न्यायचं ना आपल्या एका गाडीत.
दादू तू काय आणलंय? बघ असले ना आयला मग आता दोघाच्या गाडीत जाते आपल्या बिराडा.
दोन्ही बिराडा दोन गाडी टाकायची काय.
मस्तपैकी झालं ना देव. दीपक तू काय आणलं? होय
तुम्ही काय येण्या गोळा करून आणल्या का देवाची?
नाही, मिठीला हार दिलाय ते बाग काय.
झाला ते मग म्हणजे काय
बाणायचं ना अर्च्यांचं चाललंय जेवण. आईन मी आता जेवलो.
म्हणलं.
मेंढीच्या हा गळ्यात हार घातला तर मेंढीच खाऊन गेली.
त्या दुसऱ्याच मिनिटात झोपते.
दुसऱ्या मिठ्या खाते ना तो हार.